हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात तसेच हिंगोली विधानसभा मतदारसंघातील ब्लॉक काँग्रेस कमिटी, कार्यकारिणी, बूथ कमिटी आणि आघाडी संघटना विभाग तसेच सेल यांची विधानसभेच्या पार्श्वभूमीवर संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली होती. तर गोरेगाव येथील काँग्रेस मेळाव्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव येथे बाबुरावजी पाटील उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मैदानात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात तसेच हिंगोली विधानसभा मतदारसंघातील ब्लॉक काँग्रेस कमिटी, कार्यकारिणी, बूथ कमिटी, आघाडी संघटना विभाग तसेच सेल यांची विधानसभेच्या पार्श्वभूमीवर संयुक्त बैठक आणि काँग्रेसचे लोकसभा भारत जोडो यात्रेतील यात्रेकरू माननीय डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
तुमच्यासाठी काम करू आणि यावेळी निश्चित तुम्हाला विजयी होईल अशी गवाही देतो. कारण मागच्या वेळी सुद्धा आपला आपला जे विजयी हुकला होता ते आपसी आपसात जे क्लॅशेस होते, लोकांनी शेवट शेवटपर्यंत काम केलं आणि शेवटच्या दिवशी सर्व आपल्या विरोधात कामास सुरुवात केली. ही अत्यंत गंभीर बाब होती. त्यांना सर्वांना आम्ही सांगितलं होतं की आपण जे करत आहात ते अत्यंत चुकीच्या पद्धतीने करत आहात, याला थांबवा. परंतु ते थांबले नाही आणि त्यांनी आपला विजय कसा थांबवावा यासाठी प्रयत्न केले आणि आपला आपणास आपला जो विजय था ते थोड्या फरकाने हुकलेला होता.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लोकसभा प्रभारी ॲडव्होकेट सचिन नाईक, सहप्रभारी श्रावण रेपनवाड, सुनील पाटील गोरेगावकर, रणजित पाटील गोरेगावकर, हिंगोली जिल्हा अध्यक्ष दिलीप देसाई, सेनगाव तालुका अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, तालुका हिंगोली अध्यक्ष बाबूराव पाटील, शहर अध्यक्ष पवन उपाध्ये, काँग्रेसचे नेते शेख नईम, शेख लाल यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी काँग्रेस पक्षाच्या बळकटीकरणासाठी पाऊल उचलायचे आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकवायचा आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आल्या पाहिजे असे प्रतिपादन केले.
राहिलेले आहे. काय या हिंगोली जिल्ह्याची अवस्था झाली आहे. या हिंगोली जिल्ह्यामध्ये आज रेती माफिया, मटका माफिया, आणखी कोणत्या कोणत्या माफिया या सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि या सत्तेचा रोज उन्माद या ठिकाणी चालला आहे. या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोळ्या झाडल्या जात आहेत. या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि त्यांचे लोकप्रतिनिधी या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये अर्वाच्य शिवीगाळ करण्यापर्यंत त्यांची मानसिकता आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना येणारा काळ महत्वाचा आहे.
यावेळी द्वारकादास सारडा, कांताराव हराळ, मदन पाटील, बाजीराव इंगोले, डॉक्टर आर जी कावरखे, भैयासाहेब देशमुख, गजानन पोहकर, अशोक कावरखे, दाजीबा पाटील, संतोष जगताप, शिवाजी जगताप, गजानन डांगे, बालाजी गावंडे यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.
आणि सिद्धेश्वर सारखं जीवन हे आपल्या आमच्या जमिनीच्या खाली धरण आहे, त्या काळामध्ये त्या धरणाचं पाणी वरती येत नव्हतं. लिफ्ट इरिगेशनचे कदाचित त्यावेळेस जे जे कोणी नेते असतील लिफ्ट इरिगेशन घेतलं नसेल. सर्व टीएमसी जितके टीएमसी पाणी त्या तलावामध्ये आहे सर्व खाली गेले. आता आपल्याला जर या हिंगोली जिल्हा सिंचनाच्या खाली जर आणायचं असेल तर आपल्याला एकच काम करणं लागेल आणि ते काम म्हणजे नदीजवळ प्रकल्प या ठिकाणी करणं लागेल. नदीला पाणी त्या मोठमोठ्यामध्ये आहे, त्या नदीचे पाणी या ठिकाणी आणणं लागेल आणि ते जर पाणी आणलं तर निश्चितपणे आपला हिंगोली जिल्हा सिंचनाच्या खाली येईल आल्याशिवाय राहणार नाही. आणि येत्या काळामध्ये आपल्याला ते सुद्धा निश्चितपणे काम करायचं आहे, जेणेकरून शेतकऱ्याचा या ठिकाणी जीवनमान सुधारल्याशिवाय राहणार नाही. अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीचे विमा मिळाला का आपल्याला मागच्या वर्षीचा? काय करतंय सरकार? फक्त झोपा घेतंय. काय करतंय सरकार? फक्त खोक्याचं राजकारण करतंय. त्या ठिकाणी अजितदादांना सांगितलं, पंतप्रधान मोदीजी आलते, आलते का नाही आलते? काय सांगितलं? अजितदादाचा किती हजार कोटीचा घोटाळा? सत्तर हजार कोटीचा घोटाळा. आणि सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणजे दुसऱ्या दिवशी त्या पक्षामध्ये काय चाललंय?